अल जजीरा उर्दू डेली, आपका अपना चॅनल. एक वाजेपर्यंत शहरात सरासरी चाळीस टक्के मतदानची नोंद करण्यात आलेली आहे.
हा, मतदान केलेलं. हा, मतदान केलेलं. काय वाटतं तुला मतदान काय आहे? पहिल्यांदी, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे.
हो. पण त्याचं नाव आणि ते लिहू शकता का पूर्ण आणि?
नाव सांग तुझ्या पूर्ण.
योगेश सदाराव पाटील.
हा, तुझं नाव सांग.
आपण योगेश सदाराव पाटील.
शहरात सर्व भागात एक वाजेपर्यंत शांततेने मतदान सुरू आहे. कोणत्याही ठिकाणी काही गैरप्रकार घडलेला नाही. तसेच वोटिंग मशीन सुद्धा सुरळीत सुरू आहे. कोणत्याही ठिकाणी मशीन बिघडण्याचे किंवा काही अपवाद होण्याची काही संभावना किंवा आतापर्यंत काही इतरला मिळालेली नाहीत. तसेच शहरात पोलीस यंत्रणा सज्ज आहेत आणि कुठेही कसलाही गैरप्रकार घडू नये यासाठी पोलीस कमिशनर आणि टीम हे सतत त्याची काळजी घेत आहे. तसेच जिल्ह्याच्या औरंगाबाद जिल्ह्याच्या विविध ठिकाणी तसेच तालुक्यामध्येही कोणताही कसलाही गैरप्रकार घडलेला नाही आणि सर्वत्र शांततेने मतदान सुरू आहे. तसेच नागरिकांनी नागरिकांना ही आवाहन करण्यात येते आहे की जास्तीत जास्त संख्येने घरातून निघून मतदान करण्यासाठी जावे. एक वाजेपर्यंत सरासरी चाळीस टक्के मतदान झालेलं आहे, जे पाच वाजेपर्यंत साठ किंवा सत्तरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, जे वाढला पाहिजे. औरंगाबाद सेंट्रलमध्ये twenty nine point eight five टक्के, औरंगाबाद ईस्टमध्ये forty three point four eight, Aurangabad वेस्टमध्ये twenty eight point five one, तसेच Gangapur twenty eight point ninety nine, Kannad thirty five point seven one, तसेच Paithan forty point thirty five percent, Phulambri thirty four point eight nine percent, Sillod forty three point eight five percent आणि वैजापूर येथे thirty point seven two percent अशा टक्केवारीने एक वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे. ज्यामध्ये सिल्लोडमध्ये सर्वात जास्त म्हणजे forty three point eight five percent मतदान झालेलं आहे आणि शहरात आणि इतर तालुक्यामध्ये हा टक्का वाढला पाहिजे, वाढला गेला पाहिजे. त्याकरिता सर्व कार्यकर्त्यांनी आणि लोकांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान कसं जास्ती होईल याच्याकडे लक्ष देऊन मतदान करून घेण्याचे काम करण्याची गरज आहे. धन्यवाद. आपण पाहत आहे Al Jazeera Urdu daily Aurangabad news channel, आपला आपला न्यूज चॅनल.
सेल उसका हुआ तेरा परचेस वैसे पड़े वाला था. तूने अभी पाँच लाख का परचेस करा तो हर महीने को सत्तर हजार ऐसी सेल करता जरा जी एस टी वैसे पड़े वाला. साल भर में अगर तेरा पचास लाख का परचेस करता है, तेरा सेल करता है बीस लाख का, तो भरने वाला है ही नहीं.
नाही, केलं केलं, झालं.
पच्चीस बीस हजार का केस है, उसको भरने का ही नहीं. अब वो क्या करता है?
ती महानगरपालिकेची ती तिथं मागे मोठा गेट उजव्या हाताला.
छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातील सर्व मतदारांना विनंती करण्यात येते की सर्वांनी लवकरात लवकर घराबाहेर निघून आपला मतदानाचा हक्क बजवावा, एवढी मी सर्वांना विनंती करतो.
जोरात बोल.
मतदानाचा अधिकार घरोघरी जाऊन बजावला आहे. सगळ्यांना.